आमचं शॉप गंजीवाले शॉपिंग म्हणून आहे, शनिपार चौक. खासियत म्हणजे चंद्रिका सेट, नक्षत्र सेट, लफा सेट, तसेच आपले साखळी कंबरपट्टे. आणि ह्या वर्षी आपण हलव्याचा सजवलेला LED crown हा आपला एक नवीन आयटम आलेला आहे बाजारात.
हा.
तसेच फ्रॉक आहेत, श्रीकृष्ण सेट आहे, आपण हलव्याचे मुकुट सजवले आहे. तसेच जावयाला देण्यासाठी विविध प्रकारचे हलवे, हत्ती हे सगळं आपल्या दुकानात आहे.
मला दाखवता काय की?
हो. सेट आहे, तसंच तन्मणी आहे, मंगळसूत्र आहे, नक्षत्र सेट आहे. तसेच आपण ह्या वर्षी एक नवीन म्हणजे बाई पण भारी देवा हा सुद्धा सेट केलेला आहे.
कुठे आहे तो?
तोही दाखव.
हे काय लावलेलं खाली?
ही निरीपिन आहे, ही फक्त बाजारात आपल्याचकडे मिळते.
अच्छा.
तसेच आपण ह्या वर्षी एक नवीन प्रकारचे बाजारात जोडे केले.
हा. ते सांगता का ह्याच्यात काय काय आहे?
हो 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 हे चंद्रिका सेट आहेत, नक्षत्र सेट, जान्हवी सेट, तसेच एक मिनी सेट म्हणून आपण काढले सौभाग्य सेट, श्री स्पेशल सेट, भावना सेट, अशी सगळे लफा सेट, हे सगळे आपण तयार करून डिस्प्ले केलेला आहे.
आणि खाली हे जेंट्ससाठी आहेत का?
हे जेंट्स साठी आहे. एक स्पेशल हार म्हणून ठेवलाय, 2 पदरी हार, 3 पदरी हार, मोबाईल, तसेच घड्याळ, पुरुष कंठी आपल्याकडे एक नवीन आहे, ब्रेसलेट, जावयाला देण्यासाठी गुच्छ आहे.
हाय.
हाय का? हे सगळे वाहनाच्या लुटायच्या वस्तू आहेत.
हा.
ह्या श्रीकृष्ण सेट, आपल्याकडे परकर पोरकर आहेत, खणाचे ब्लॉक आहेत. मुलांसाठी श्रीकृष्ण सेट आहेत, तर मुलींसाठी अनघा सेट, तारा सेट हे आपण ठेवलं आहे. हा नवीन आपण क्राऊन ह्या वर्षी काढलाय.
अच्छा.
जावयासाठी हे 5 प्रकारचे हलवे या अंबारीमध्ये घालून हे वाण दिलं जातं जावयाला.
अच्छा.
हे पुष्पगुच्छ आहेत खाली आणि हे लुटायच्या वस्तू ठेवल्या आहेत.
हां.
एक नारळ सुद्धा दिला जातो. हे आहे. हे हातपान म्हणून नवीन आलं आहे.
काय ते?
हातपान.
म्हणजे काय असतं? इथे लावलेलं असेल का? अच्छा, तिथे लावलेलं आहे. ओके.
नाही
आणि हे म्हणजे ऑर्डर देऊन बनवायचे का दुकानात लगेच मिळतात म्हणजे?
नाही, आपल्याकडे माल हा रेडी असतो.
आणि मागचे जे दिसतात ते?
हे तुम्हाला मी सांगितलं ते अनघा सेट, तारा सेट, छोट्या मुलांसाठी श्रीकृष्ण सेट.
हां. आणि शॉप किती जुनं आहे म्हटलं तुम्ही हे?
10 वर्ष.
10 वर्ष झाले.
10 वर्ष जुना आहे.
नमस्कार, मी शरद गंजीवाले, या गंजीवाले शॉपीचा मी मालक आहे. तुम्हाला जे माहिती होते ते माझ्या सुनबाई, त्यांनी माहिती दिली. अनेक बचत गटांकडनं आम्ही हे दागिने आम्हाला पाहिजे त्या डिझाईननुसार करून घेत असतो. दुकान वेगवेगळ्या नवीन नवीन प्रकारचे दागिने गिरायकांसमोर आणणारं दुकान म्हणून आमची आज बाजारात ख्याती आहे. संक्रांतीचं महत्व आपल्याला माहिती आहे की संक्रांतीच्या वेळी दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होत असतं, दिवस मोठा होत असतो आणि स्निग्धपणा यावा म्हणून तिळगुळाचं महत्व या काळात अधोरेखित केलं जातं. त्याचबरोबर या काळात लहान मुलांचा बोर नाण्याचा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमाचं महत्व असं आहे की लहान मुलांना सामाजिक बनवणं, सोशल बनवणं, लहान मुलांचे मित्र एकत्र केले जातात.
किंवा लहान मुले असतील तर त्या मैत्रिणी एकत्र केल्या जातात आणि मित्रमैत्रिणी मिळून हा कार्यक्रम साजरा केला जातो. एकतर मुलाला सोशल बनवणं हा उद्देश असतो, त्याचबरोबर षड्रसाची ओळख, 6 रस जे आपल्या जेवणात सांगितले त्या रसांची ओळख या निमित्ताने त्या लहान मुलाला होत असते. मग बोरन्हाणामध्ये बोर असतात, काही ऊसाच्या गंडोऱ्या असतात, गाजराचे तुकडे असतात, त्याचबरोबर चॉकलेट्स असतात, काही बिस्किटांचे प्रकार असतात. असं मिळून त्या लहान मुलाला स्नान घातलं जातं आणि अशा प्रकारे बोरन्हाणाचा समारंभ हा साजरा केला जातो. आपल्याकडच्या सगळ्या सणांची रचना ही शास्त्रीय पद्धतीने केलेली रचना आहे, त्याचं प्रत्यंतर याही निमित्ताने निश्चितपणे येतं.
Thank you, thank you.